नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Aai baba ritayer hot ahe या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र स्वीटी सांगू लागते की त्याला जॉबचं टेन्शन आहे ना, म्हणून तो असा वागतो आहे. तर शुभा म्हणते नक्की हेच कारण आहे ना, तर मात्र ती होकार देते. दुसरीकडे आता पालखीला हात न लावून दिल्यामुळे मकरंद रागावतो आणि इकडे शुभा म्हणते की जो आपल्या घरातल्या लक्ष्मीची किंमत करू शकत नाही त्यांनी पालखीला हात लावायचा नाही. आणि हे ऐकून मात्र आता यशवंत तिला थांबवतो, परंतु ती म्हणते तुम्ही मध्ये पडू नका. आणि त्यानंतर त्यांचं हे सगळं बोलणं ऐकून सीमा मात्र खूपच खुश होते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता ये तू या घरची नवीन सून आहे म्हणून स्वीटीला ते बोलवते आणि पहिला मान तुझा पूजेचा. हे ऐकल्यावर मात्र आता इकडे सीमाला प्रचंड राग येतो. दुसरीकडे मात्र आता त्या बिल्डरच्या माणसाला फोन करून मकरंद म्हणतो तुम्ही सांगितलेल्या कामासाठी मी तयार आहे, आता मी इथून लगेच ऑस्ट्रेलियाला जाणार असं तो म्हणतो. दुसरीकडे सीमा मात्र खूपच रागराग करते आणि वस्तू फेकत असते आणि मनाशी म्हणते आता मी तुम्हाला दाखवते आणि मी तुम्हाला चांगलाच धडा शिकवणार, तुम्ही जे आज माझ्याबद्दल वागला आहात म्हणून. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.